आमच्या मराठी S news channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. दिवसेंदिवस परदेशातील गणेशोत्सव अधिक लोकप्रिय होऊ लागलेत. नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं परदेशात स्थायिक झालेले किंवा काही वर्षाकरिता परदेशात गेलेले मराठी जन गणेशोत्सव उत्साहाने साजरा करतात. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामधील कुरुंदवाड भैरववाडी येथील रघुनाथ कल्लाप्पा गावडे यांची मुलगी सौ अनिता खोत हिने जर्मनीमध्ये आपल्या घरी भारतीय परंपरा जोपासत लाडक्या श्री गणेशाची प्रतिष्ठापना करून मोठ्या थाटात मंगलमय वातावरणात गणेशोत्सव साजरा केला. कुरुंदवाड भैरववाडी येथील रघुनाथ कल्लाप्पा गावडे यांची मुलगी अनिता हिचा विवाह शिरोळ तालुक्यातील शिवनाथवाडी येथील अनिल वसंत खोत यांच्याशी झाला. दरम्यान अनिल हे जर्मनी येथील फोक्स वॅगन कंपनीमध्ये कार्यरत आहेत. त्यामुळे दोघेही आपल्या मुलासोबत जर्मनीमध्ये वास्तव्यास आहेत. त्यामुळे खोत परिवार जर्मनीत राहूनही भारतीय परंपरा जोपासत आहे. जर्मनीमध्ये सर्वच जण उत्साहाने उत्साहात साजरे करतात. 2021 साली तर सौ अनिता खोत आणि अनिल खोत यांनी गणेशोत्सवासाठी विमानानं कुरुंदवाडचे बाप्पा जर्मनीला घेऊन गेले होते. दरम्यान प्रत्येक वर्षी गणेशोत्सव खोत परिवार जर्मनीमध्ये उत्साहात साजरा करत असतात. यंदा देखील त्यांनी जर्मनीमध्ये घरगुती गणेशोत्सव साजरा केला. त्यामुळे कुरुंदवाडच्या लेकीनं जर्मनीत गणेशोत्सव साजरा करून कुरुंदवाडचं नाव प्रदेशात पोहोचवल्याबद्दल कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.